Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण परत एकदा मेगा भरतीच्या भरपूर जाहिराती येणार आहेत आणि त्या संदर्भात एका वर्तमानपत्रामध्ये माहिती आलेली आहे, बातमी आलेली आहे. तर त्यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या खात्यांमध्ये भरपूर जाहिराती प्रसिद्ध झाल्या, परीक्षाही झाल्या, भरती पण झाली, काही डिपार्टमेंटमध्ये जॉईनिंग पण झालेले आहेत. तशाच जाहिराती आता परत एकदा दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा येणार आहेत. तर ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जी केचा अभ्यास करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि G K e book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, लोकसत्ता या वर्तमानपत्रामध्ये ही बातमी आलेली आहे आणि आजचीच बातमी काय म्हटलेलं आहे, राज्यात मेगा नोकर भरतीच्या हालचाली. राज्यात पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याच्या हालचाली शासकीय पातळीवर सुरू झाल्या आहेत. राज्यातील विविध विभागांमधील खात्यांमध्ये सुमारे पंचवीस ते चाळीस टक्के इतकी पदे रिक्त आहेत. त्याच्या पुढे पहा, सामान्य प्रशासन विभागाने सहा जून म्हणजे आत्ता सहा जून दोन हजार चोवीसला सहा जून रोजी मंत्रालयीन सहसचिव, उपसचिव तसेच सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडे एकूण रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे. तसेच ऑगस्ट दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस अखेरपर्यंत नियुक्ती आदेश दिलेल्या पदांची संख्या, परीक्षेचा निकाल लागल्यानंतर कागदपत्रे तपासण्याची कार्यवाही सुरू असलेल्या पदांची संख्या, कंपनीबरोबर करारनाम्याची कार्यवाही पूर्ण झाली आहे पण अद्याप परीक्षेचा निकाल लागलेला नाही अशा पदांची संख्या असा तपशील मागवलेला आहे. या आधारे लवकरच नोकर भरतीला सुरुवात होणार असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. पुढे पहा, अध्यक्ष कोल्हापूर राज्य सहकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष काय म्हणतात, तर आत्तापर्यंतच्या गेल्या अनेक निवडणुकीत फटका बसल्यानंतर सत्ताधारी निवडणुकीनंतर नोकर भरतीची प्रक्रिया तातडीने राबवण्याच्या हालचाली सुरू करतात असा पूर्वानुभव आहे. आता राज्य शासन जलदरित्या नोकर भरती करण्याच्या मानसिकतेत दिसते. त्याच्यानंतर त्याचा फायदा मात्र तरुण उमेदवारांना होईल. म्हणजे आता जे स पक्ष सत्तेमध्ये आहेत त्यांना लोकसभेमध्ये दारुण पराभव म्हणजे त्यांचा पराभव झाला, त्यामुळं ते नोकर भरती काढून विधानसभेमध्ये तरी आपल्याला जास्त जागा मिळतील यासाठी प्रयत्न करतील. आता पहा डिटेल्समध्ये माहिती राज्यातील, आणि ही सर्व बातमी तुम्हाला Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर उपलब्ध करून दिलेली आहे. सकाळीच मी अपलोड केलेली होती. तर Vitthal Joshi हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. राज्यातील शासकीय नोकर भरतीचा मुहूर्त सतत बदलत गेल्याने तरुणांमधील नाराजीचा फटका लोकसभा निवडणुकीत बसल्याचे पुढे आल्याने आता राज्य शासन नोकर भरतीबाबत अलर्ट मोडवर आल्याचे दिसत आहे. राज्यात पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याच्या हालचाली शासकीय पातळीवरून सुरू झाल्या आहेत.
रिक्त पदांचा तपशील तातडीने सामान्य प्रशासन विभागाने मागवला असून जिल्हा पातळीवर आकडेवारी संकलित करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्याच्या पुढे पहा, राज्यातील प्रमुख समस्यांमध्ये बेरोजगारी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यातही शासकीय नोकरीत भरती व्हावे यासाठी तरुणाईचे प्रयत्न सुरू असतात. राज्यातील विविध विभागांमधील खात्यांमध्ये सुमारे पंचवीस ते चाळीस टक्के इतकी पदे रिक्त आहेत. ती भरली जावीत यासाठी राज्य शासकीय कर्मचारी संघटनाही प्रयत्नशील असते. त्या या दृष्टीने राज्यात पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्यासाठी जानेवारी दोन हजार तेवीसपासून नियोजन सुरू झाले होते. जिथे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस आणि केंद्रीय पातळीवरील I B P S agency नसेल तेथे तंत्रनिकेतन व अभियांत्रिकी महाविद्यालयांची मदत घेण्याचा तसेच मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला होता. त्यातही काही अडथळे येत गेल्याने नोकर भरती रखडली होती. परिणामी इच्छुक पदवीधर उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी दिसून आली. विशेषतः स्पर्धा परीक्षेतील गोंधळ यास कारणीभूत ठरला होता. राज्यात नोकर भरती होत नसल्याने मराठा, कुणबी, इतर मागासवर्गीय, मागासवर्गीय, भटक्या जाती जमाती अशा सर्व घटकांमध्ये तीव्र नाराजी पसरली होती. अशा विद्यार्थ्यांनी आंदोलने सुरू केल्यावर त्या सहभागी होत विरोधकांनी राजकीय फायदा उठवण्याचाही प्रयत्न केला होता. या सर्वांची परिणिती म्हणून लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला फटका बसल्याचे विश्लेषकांनी म्हटले आहे. निवडणुकीचा ताजा कल लक्षात घेऊन राज्य शासनाने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याच्या संकल्पास गती दिली आहे. तर अशी ही बातमी आहे. तर हीच माहिती या व्हिडिओमध्ये मला द्यायची होती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर राहिलेल्या परत एकदा जाहिराती येवो अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. थांबूयात. Thank you very much.